मराठा समाजाचे अनेक माती काढणाऱ्या खासदार ओमराजे निंबाळकरांचं करायचं काय?
आरक्षणासाठी आपले संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील अगदी तन मन धनाने उपोषणाला बसलेले असून त्यांचा लढा हा अविरतपणे समाजासाठी चालू असताना मराठा समाजाच्या आरक्षणाच्या अ, संदर्भात राजकीय पोळी बाजून या जिल्ह्याच्या खासदार ओमराजे निंबाळकर यांनी जो समाजाबद्दल तेढ निर्माण केलेला आहे की त्यांचं आरक्षण अ, केंद्र सरकारच्या हातातच आहे आणि केंद्र सरकारच देऊ शकतो, हे असं समाजाला दिशाभूल करून ओमराजे निंबाळकर यांनी समाजाची एक अ, अत्यंत खालच्या प्रतीचे अ, दिशाभूल केलेली आहे. त्या विरोधात आम्ही सर्व समाज बांधव इथे जमा होऊन त्यांचा जाहीर निषेध करून त्यांना समाजाच्या वतीनं तीव्र आंदोलन करून जोरदार आंदोलन केलेलं आहे.
काय केलं तर नेमकं आज?
सर्व समाज बांधवाच्या वतीने आम्ही त्यांचं निषेध बनवून त्यांना जोडे मारो आंदोलन इथे करून जाहीर निषेध केलेला आहे.